संग्रामपूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे किसान सेनेचे अध्यक्ष शेगाव लाईव्हशी संवाद साधताना.
गेल्या अनेक दिवसापासून संग्रामपूर तालुक्यातील नागरिकांना पुरवठा विभागामध्ये, संग्रामपूर तहसीलच्या पुरवठा विभागामध्ये त्यांचे ज्या नागरिकांचे नवीन नावं नाही आहेत राशन कार्डमध्ये, जसेच की जे अ, ज्या मुलींचे लग्न झाले त्यांचे नावं कमी करणं असतील किंवा ज्या नागरिकांनी पाच ते सहा महिन्यापासून शिधापत्रिकेमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी पुरवठा विभागामध्ये अर्ज दिलेले आहेत, अशा नागरिकांना गत सहा ते सात महिन्यापासून तहसीलची पायपीट करायला लागत आहे. त्यांना त्यांचे नावं दिल्यानंतर सुद्धा आणि राशन कार्डमध्ये नावं आल्यानंतर सुद्धा त्यांना धान्याचा लाभ मिळत नाही आहे. तसेच जे नागरिकांनी पुरवठा विभागामध्ये नाव कमी करण्यासाठी अर्ज दिलेले आहेत यांचे बरेचसे अर्ज गहाळ झालेले आहेत. तसेच सीधा आपले जे पुरवठा विभाग जो आहे हा पुरवठा विभागामुळे सगळा अंधाधुंद कारभार चालू आहे. त्यामुळे आम्ही आज शिवसेना किसान सेनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब प्रशांतजी पाटील साहेबांना अ, लेखी निवेदन दिलेलं आहे की हा जो कारभार आहे हा तुम्ही लवकरात लवकर सु- सुस्थितीत आणावा आणि जे अ, नागरिकांच्या संग्रामपूर तालुक्यातील शिधापत्रिका संदर्भात समस्या आहेत ह्या तात्काळ तुम्ही सोडावा, अशा आम्ही या आशयाचं निवेदन तहसीलदार साहेबांना शिवसेना किसान सेनेच्या वतीने देण्यात आलं.